एकंदरी आज महाराष्ट्र शासनाचं बघितलं तर माझ्यासारख्या कार्य त्यांच्याला वाटते अशास्पद हे या आरक्षणाच्या वती यांनी केलेलं आहे की म्हणजे मला वाटतं दोन तीन महिन्यामध्ये बजेट म्हणजे आरक्षण तीन महिन्यापूर्वी तीन वेळा आरक्षण टाकण्याचा प्रयत्न आणि गावागावात वांदी लागण्याचा प्रयत्न आहे गावोगावी कसं साई पहिला आरक्षण पडायचं मागासवर देते नंतर ओबीसी येते पुन्हा ओपन होते त्यामुळे हे आरक्षणाच्या बाबतीत शासनाचं मला सांगायचं शासनाने गंमत चाललेलं आहे तरी आता मी तसे जर मॅडमना विचारले बाबा ह्यावर एवढं थांबणार आहे की आणि दोन महिन्यात तुमचं आरक्षण परत येणार आहे हे आम्हाला काहीतरी सांग आणि शासनाला आमची विनंती आहे सर्व हो गावाचे होतील राधान तालुक्यातील बाबा असं काय परत सारखं सारखं आरक्षण टाकू नका आणि गावागावात भांडायला होतं तुमच्यावर काय खेळ होतो ते होऊ दे पण गावातली माणसं तरी शांत राहणार एवढीच माझी तुम्हाला विनंती आमचे भगवती कारखान्याचे माजी गावचे सुपुत्र पाटील साहेबांनी तेच बोललं पाटील साहेबांनी तेच सांगितलं की शास्त्रीय ढिसाळपणा आता आपण स्थानिक स्वराज्य संस्था तब्बल मला वाटते साडेतीन चार वर्ष लेट चाललेले आहेत यामुळे गावागावातला कार्यकर्ता जो उभारण्याचं भारतीय लोकशाहीचे सर्वात मोठे आगमित काय प्रशासकीय स्थानिक स्वराज्य निवडणुका इथंच उद्याचा भवितव्याचा विधानसभेचा लोकसभेचा मिनी ग्रामपंचायत जिल्हा परिषदेचा कार्यकर्ता तयार होत असतो आणि ही निवडणूक तब्बल साडेचार वर्ष लेट चाललेली आहे हा अत्यंत पाटील साहेब बोलले त्याबद्दल दोमत कोणाच नाही त्यांनी जनतेचा आवाज आपल्यासमोर स्पट केलाय झालं ते झालं आत्ताची सुद्धा हे आरक्षण थोडं तिसऱ्यांदा जी होती ही फायनल असावी की याच्यानंतर कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन घेऊ नये आलं तर निश्चित समाज এ গোষ্ঠীরা প্রকর আন্োলনা